नागपुरात थंडी वाढली, पारा नऊ पूर्णांक सहा अंशांवर पोहोचलेला आहे. तर कमाल आणि किमान तापमानात घट झाल्यानं हवेत गारवा वाढलाय. पुढील आठवड्यामध्ये शहरात थंडीची लाट कायम असण्याचा हवामान विभागानं अंदाज वर्तवलाय. नागपूरनंतर गोंदियामध्ये नऊ पूर्णांक आठ अंश तापमानाची नोंद करण्यात आली.
गेल्या काही दिवसांपासून नागपुरातील तापमानामध्ये सातत्याने घट होत आहे आणि आज नागपूरचं तापमान नऊ पूर्णांक सहा एवढं नोंदविण्यात आलेलं आहे. या मोसमातील हे सर्वात निच्चांकी तापमानाची नोंद आज करण्यात आलेली आहे. नागपूरच नाही तर विदर्भातही आता थंडीची हुडहुडी भरल्याचं चित्र दिसून येत आहे. नागपूरनंतर गोंदियामध्ये सर्वात कमी तापमानाची नोंद करण्यात आलेली आहे. गोंदियामध्ये नऊ पूर्णांक आठ एवढं तापमान नोंदविण्यात आलेलं आहे. अ, नोव्हेंबरचा महिना उजाडताच थंडीने आपली चाहूल दिलेली होती, मात्र मध्यंतरी जे आहे ते तापमानात वाढ झालेली होती आणि आता जे आहे डिसेंबर सुरुवात झाली तेव्हापासूनच थंडीने आपली अ, चाहूल पुन्हा अ, लावलेली होती आणि अ, थंडीचं पुन्हा आगमन झालेलं होतं आणि तापमानामध्ये जे आहे ते सातत्याने घट होत आहे. ज्यानंतर शुक्रवारचं तापमान हे दहा पूर्णांक आठ एवढं नोंदविण्यात आलेलं होतं, त्यामध्ये पुन्हा घट होऊन आता जे आजचं नागपूरचं तापमान आहे ते किमान तापमान नऊ पूर्णांक सहा एवढं नोंदविण्यात आलेलं आहे. ते सर्वात कमी तापमान नोंदविण्यात आलेलं आहे आणि नागपूरकर जे आहे ते या थंडीचा आनंद घेत असल्याचं दिसून येत आहे. या थंडीच्या बचावासाठी स्वेटर्स किंवा मफलर दुपट्टे घातल्याशिवाय नागरिकही घराबाहेर पडताना दिसून येत नाहीये आणि पुढील जे, अ, तीन ते चार दिवस, अ, अजून या प्रकारे जी आहे ती थंडीमध्ये आणखी वाढ होण्याची म्हणजे तापमानात घट होण्याची अंदाज जो आहे तो हवामान विभागाने वर्तवलेला आहे. कॅमेरामॅन मंगेश मोहितेसह जितेंद्र शिंगाडे, Pudhari News, नागपूर.